सांगली मिरज रोड चंदनवाडीसमोर ऊसाच्या फडाला लागली भीषण आग. मोसीन भोकरे यांचा 4 एकर ऊस जळून खाक. आज सांगली मिरज रोडवर 5च्या सुमारास रस्त्यालगत ऊसाच्या फडाला लागली भीषण आग. आगीत 4 एकर ऊस काही क्षणात जळून खाक झाला. आगीची बातमी मिळताच मिरज अग्निशमक टीम तात्काळ जागी हजर झाले. 2 अग्निशमक गाडीच्या मदतीने जवानांनी तासाभरात आग आटोक्यात आणली. घटनास्थळी महात्मा गांधी पोलीस चौकीचे पोलीस उपस्थित होते. त्यांनी देखील आग विझवण्यास व रस्त्यावरील ट्रॅफिकवर नियंत्रण ठेवण्यास मदत केली. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ऊसाच्या फडाचे लाखोचे नुकसान झाले आहे.
आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सांगली मिरज रोडवरील डॉक्टर मोसीन बशीर अहमद भोकरे यांच्या मालकीच्या ऊसाच्या फडाला आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार मिरज अग्निशमन केंद्राच्या 2 अग्निशमन गाड्याद्वारे संपूर्ण आग विझवलेले आहे. साधारणपणे हे 4 एकराचे क्षेत्र आहे. उन्हाचा तडाखा व वाळलेला पाला यामुळे आग विझवण्यात अडथळा निर्माण होत होता, परंतु अग्निशमन दलाने तात्काळ पोहोचून संपूर्ण आग विझवलेली आहे.